मला दाखव की म्हणता चांगलं जवळ नेऊन दाखव.
हा म्हणजे चावली पाहिजे माशी.
तर चला तुम्हाला मोहळ दाखवते. काल ज्या माशा दाखवल्या ना गोंगलेल्या, ते माशांचा आज मोहळ बसले बघा. तर तुम्हाला दाखवते नक्कीच. तर ह्या मोहळाचं काय करू, ह्याला उठवून लावू का असंच राहू द्या, मला नक्कीच कमेंट करून सांगा. भीती तर वाटते ह्याची, कारण की माही अजून कसं एखाद्या वेळेस खेळत खेळत गेली बिली माशा चावल्या तर उगं की, त्यामुळं काढू का सांगा गरम पाणी ओतून. कशाला बघू ग ती मोबाईल बघू कसला आहे.
पप्पाचा आहे.
हो का जुना मोबाईल ह्यांचा. ही दवाखान्यात होय ना, ही दवाखान्यातला मोबाईल आहे ना आपला. <laughs> काही आमचा दवाखान्यातला मोबाईल आहे. पुण्याला नवले हॉस्पिटलला होतं दवाचा. अजून काय आहे पिशवी? थोक ह्यांनी लय राडा काढला इथला आज, सगळं मोकळंच केलं.
हे काय?
तो ब्रश बघा, बघा ब्रश, नवीनच ब्रश आहे.
हे मोजा काढ.
हं.
आणि म्हणते ते ब्रश नाही कपड्याला, ब्रश नाही त्याला कलरिंग द्यायला. हो काही माझं घेतलेलं स्टँड मिशोवरचं बघू, नवीनच आहे की ती ब्रश.
काय काय हं? मला गावलाय.
हो का ही चपला, ती डेरा फुटलाय बरं का पलीकडचा.
कुठला
आम्ही लय राडा काढलाय मम्मी.
ते
हो, मी त्या मशीन मधलं साफ करूस तर पप्पाने तिकडं तिकडं काय तर केलं.
हे काय इकडं ठेवलं हे आणून सगळं. हो का
आय ऐक की आय मी.
बघा कसा राडा चाललाय ह्यांचा निघायचा.
नुसता कचरा बसला पाहिजे कचरा.
एवढं पिशवी गच भरली बिचाऱ्याला. कॅरी बॅगा लागतात की अहो कचरा भरायला.
काय सुद्धा ठेवलं नाही.
हे कॅरी बॅगा लागतात मला तर काय सुद्धा ठेवू नको.
दर हो तुझी आहे काय ते वाजलं.
कशात हे पिशव्या लागते ते कॅरी बॅगा लागते ते की कचरा भरायला पिशव्या नाही तर मग कचऱ्याला लय ताप द्यायला लागलं बाई आज ही. हो का
आता काय सांगायचं, लय जड हाय पिशवी ही, कशी बशी तरी आणली वडत. हम्म बघ दर बघ काय का काय ह्याच्यात पॅक
ही भ्या वाटतंय ना. गोल्डन गोल्डन म्हणजे काय सोनं आहे का ह्याच्यात सगळं? काय आहे त्याच्यात?
चहाचं
हा
हा हा
कॅरी बॅग तर मरणाच्याच आहे तर बाया.
हा चहाचं
चहाचं कप
ते पाण्याची घाला. हा
ह्या का ह्याच्यात बी टाकाय टाकायचंच आहे सगळं. हो का
काढ बाजूला,
कॅरी बॅगी कॅरी बॅगीत लई ठेवल्या ते. ते फ्रीज मधलं सामान आहे सगळं, फ्रीज मधलं, फ्रीज मध्ये होतं ना ती ती सगळं आहे.
काढ बाजूला, काढ. हं, काढ काढ सगळं. वायर कोणत्या
नाही द्या टाकून, द्या द्या
वायरी टाकून खोकं एक घालू डबल आता.
बया.
मग
कसली भारी भारी खोकी आहे इथं इथं. हो का, दोन मस्त आहे तर का नाही खोकी ही.
यातल्याशिवाय नाही काय घावायचं हे वतलं आता
टोक टेप नवीनच आहे टेप.
कुठं
तो का ती पलीकडं, तो का ती अजून एक मोठा टेप होता. ही चाळण. माझी चप्पल बघितली का? आई ग,
<laughs> कशी नवीन दिसती अजून.
अजून त्याचं नवं पणच गेलं नाही तर काय. मला असली, मी अशीच चप्पल वापरायची पहिली, सगळी असलीच असायची माझी, वापरायची बी असलीच असायची आणि कुठं जायची बी असलीच असायची.
घालायची म्हणून असलीच असली. आणि तुकडं कोणी केले तर रसिक?
झाडाची तोडलेली दो कपडे वाळाय घालायला चांगले रशी ती. एवढं सामान निघलं बघा ह्याच्यात बी. हे असलं आणलेलं माहीला, ह्याच्यावरनं लय भांडणं झाली होती, ह्याच्यावरनं लय भांडणं झाली होती म्हणून माहीला परत आणलं. असलं लय आणलं होतं माहीला आहे ना हो. पुरीनं सगळं फोडून तोडून दिलं टाकून, काहीच ठेवलं नाही तिनं. हो का, हे माझं नेलकेटर जुनं, लग्नाच्या पण आधीचं नेलकेटर माझ्याकडे होतं ही. हो का, एका यात्रेत घेतलं होतं मी. ह्याला किचन बिचन होतं सगळं. आणि आताशी सापडले. मी लय वस्तू जपून ठेवलेल्या होत्या बरं का, लय म्हणजे लय. ओ ती मोबाईल सारा व इकडं, मोबाईल सारा इकडं लवकर. आणि हो का, ही माझ्याकडं पहिल्या स्टार्टिंगला मोबाईल होता जलसा. किती रुपयाचा होता हो? ही पहिल्या स्टार्टिंगला मोबाईल होता माझ्याकडे जलसाचा. ही दोन मोबाईल होता आमच्याकडे. माझ्याकडे कार्बनचा होता निळा असला, नंतरून मग ती खराब झाला ना, पडला पाण्यात का माहीनं बिघडवला काय की, परत ही घेतला. आणि हे ह्यांचा दवाखान्यातला मोबाईल आहे ही खालचा. हे माझा हिथं आल्यावर घेतलेला मला. दोन मोबाईल आहेत. आता एक खास गिफ्ट आहे माझं, ती पण कचऱ्यात पडले आणि त्याला माझ्याकडनं लाख मोलाची किंमत आहे त्याच्या त्याच्यासाठी. बघू ती घड्याळ इकडं.
बघू ती इकडं घड्याळ. हो का, हे घड्याळ माझ्या वडिलांनी मला दिलेलं, रक्षाबंधनला आणलेलं. हो, ह्याची काच पण फुटली की ग. हो का, ही माझ्याकडे लाख मोलाची किंमत होती ह्याची. मी ही ठेवून कशाला लागते
पट्टी लागली चिटकायला.
ही घड्याळ मी जपून ठेवणार आहे बघा. लय माझी ही लय वेळा हरवलेलं घड्याळ होतं हे, पण सापडलं. माझ्या आईचा एक शब्द होता की कष्टाचं जात नाही म्हणली, हरामचं असलं तर सापडायचं नाही, कष्टाचं असलं तर सापडन. तसंच माझ्या सोन्याचं कानातलं हरवलं होतं तेव्हा पण म्हणली होती आई की हरामचं असलं तर सापडायचं नाही, कष्टाचं असेल तर सापडन. तर माझं तिसऱ्या दिवशी कानातलं भांडी घासायच्या ह्याच्यात सापडलं होतं ह्या बाथरूममध्ये इथल्या. आणि ही घड्याळ दोन तीन वेळा कामाला खुरपायला गेल्यावर पडलं होतं, तर ही सापडलं. पेटी आहे ना अशी आम्ही मशीनवरती ठेवली बघा, खाली अशी फळी लावली आणि अशी पेटी मशीनवरती ठेवली या, कारण की पावसाळ्यात आहे ना गंजू पण नाही काहीच नाही. आणि ह्याच्या खाली किती माती होती तुम्हाला दाखवते. हो का, एवढा मातीचा ढिगारा आहे त्याच्या खाली. आता हे सगळं नीटनाटकट करायचं चालू आहे. जेवढी इथं घाण होती ना तेवढी आम्ही सगळी काढली या, सगळी म्हणजे सगळीच काढली. एवढं खराब मी तर लय खराब झाले. आले उगं पाच मिनटं, पण मी लय राडा करून चालले. आणि इथं मुंग्याच आहेत तांबड्या, मला चावण्याची शक्यता आहे. आता मी बाजूला सरते जरा. तर हो काही वॉकर आहे ना, ही वॉकर ह्याच्यावर घेतली होती आम्ही, मिळाली मला ही वॉकर बघा. ती ही होता ना अपंग दिनाचा कार्यक्रम होता त्या दिवशी ही वॉकर मला मिळालेली आहे. इथंच ठेवली होती पावसा पाण्याची गंजुनी म्हणून असं ठेवलंय बघा. लय मोकळी आहे असं जागा इथं, खाली बसून घ्या बघा.
तर आमच्या बोळीत लईच घाण झाली ती. हे सगळं टाक भरलं होतं काही भेताड फेताड. आता उन्हाळा दिवस चालू होईल, त्यामुळं आज पटांगणच केलंय बघा मी, सगळं सगळं स्वच्छ केलंय. फक्त आता राहिली हा का एवढी पेटी आमची. ते पेटीच्या वर थोडं सामान आहे, ते लागणार आहे महत्वा महत्वाचं, ते ठेवलंय. तर आता कोमल आमच्या का बघा बघा कचरा किती काढलाय बघितला का.
कोमलला याडच हो तेवढं <laughs> रातून द्या फक्त याड स्वच्छ.
तर स्वच्छतेच्या बाबतीत लय. आता ही दोन डेर आहेत, ती पण मग फोडून टाकायच्यात, आता बाद झालेत.
फोडू नाही, एक चांगला आहे, एक फुटलाय फुटलाय.
एक चांगला आहे म्हणा, एक फोडून टाकायचा, एक फुटलायच, त्याची टुटी कामाची आहे फक्त.
आता ही व्हीलचेअर पण वर कुठंतरी अडकून ठेवतो, म्हणजे चांगलं हे असं झाडायला सोपं जातंय ना.
लावून ठेवायची. हे काय असं झाड आहे सोपं जातंय व.
हो कर जाळ्या ती काय होत नाही.
हम्म, असं जाळ्या बिळ्या राहत नाही.
ते आता लय व्यवस्थित केलं बघा, हे पटांगण सगळं केलं बघा. आता उन्हाळा दिवस उन्हाळा दिवस आता लागेल बघा इथं कोमल उन्हाळ्याच्या दिवशी बघा इथं आराम करेल एवढ्या जागेत.
गडी माणूस असल्याशिवाय असली कामं होत नाहीत. बाया माणसांनी काय
लय मस्त झालंय बघा आता.
धुवून काढायचं पाणी आल्यावर,
पण आता पाणी आल्यावरच आता
धुवून काढायचं.
धुवून काढायचं. ही धुतल्यावर मग लय मस्त वाटल. जास्त बघा कसं आहे माहीत आहे का, टाकाऊ वस्तू जास्त होत्या, ती येईल तशी टाकाऊ वस्तू ह्याच्यात ठेवली गेली. मग ते आज एका दिवशी आपलं सगळं पटांगणच केलं बघा.
लग्नातला पाट
आज काय हो का, हे आमच्या लग्नातला पाट बघा, मग आमच्या सासूबाईनं दिलाय मला, तर अजून हा का जपून ठेवला या. आणि ही पण कोमलचं लग्न नव्हतं काय नव्हतं, ही मशीन आहे बघा, शिलाई मशीन. त्याच्यावरची मशीन आम्ही आत लावली आता.
कामाला जात होते मी खुरपायला, तवा तवा घेतलंय मारवण्यात.
हां, खुरपायला जाऊन ही मशीन घेतली, त्यावेळी चालता येत होतं कोमलला. आता जरा अवघड झालं या, चला येत नाही. काय चांगलं होईल म्हणून करायला गेलो पण वाटलं झालं.
किती दिवस झाले मागं लागले मी ह्यांच्या.
लय दिवस झालं माझ्या मागं लागले ती बोळ स्वच्छ करा, पण आज लय मनावर घेतलं मी, तवा आज बघा स्वच्छ झाली.
आता आम्ही बोळ लय भारी करणार आहे पण, हाय ना मग?
आता ह्या बोळीमध्ये बघा एवढाच पत्रा आहे. आता हे पत्रा सगळा काढून टाकणार आहे मी, हे पत्रा सगळा, आणि ग्रीन पीस ग्रीन पीस लावणार आहे आता.
नाही पत्रा ठेवायचा असाच, पत्रा राहू द्यायचा,
ग्रीन पीस लावल्यानंतर सावली का नाही, दिवस रात्रभर इथं सावली मग.
लय पडल. रात्री रात्रीच्याला सावलीच असते की, रात्रीच्याला सावलीच असते की.
दिवस रात्री सावली. तर आता हा काही कचरा किती काढलाय बघा आता आम्ही हे कचरा काढलाय, मागा जास्त निघाला पण आता थोडा कमी निघाला.
ह्याच्यापेक्षा जास्त निघलाय मगाशी. चूल वडता का वडू?
आता चुला आम्हाला इकडं.
ती मस्त असं स्वच्छ पटांगण केलंय हो का. इकडं काहीच ठेवलं नाही, असं सगळंच काढलंय, वरती अडकवलंय, पिशवी आहे, सगळं पटांगण केलंय मस्त. आता वाजले तरी पाच वाजत आल्यात. आता स्वयंपाकाला लवकरच लागले मी आज पण, कारण की लवकरच जेवण करते ही, त्यामुळे मग लवकरच स्वयंपाक करते मी. तर बाकी तिकडचं काम सगळं झालेलं आहे बाहेरचं, कपडे बदलली आणि आता मी स्वयंपाकाला लागलेले आहे. कारण की माझी एवढी त्या पाठीमागं राखणी सगळी कपडे खराब झाली होती, सगळ्या तोंडावर केसावर सगळं हातन बितन राखणी सगळं काळं भंगार झालं होतं. आता स्वयंपाक करते, तर चला दाखवते तुम्हाला स्वयंपाक.
पावसाला पावसाला वारा गेला, पावसाला वारा.
तर बघा इकडं भात टाकला शिजायला, इकडं भाजी टाकली वाटाण्याची.
इकडं मी
आणि रात्री आहे ना थोडं पनीर राहिलं होतं थोडंसं, किती पावशेर आणलं होतं आणि त्यातलं पनीर राहिलं होतं, मग फ्रीजला ठेवलं होतं. आणि ती पनीरचं तुकडं ह्याच्यात पण टाकलं या <laughs> वाटाण्यात. म्हणलं जाऊ दे आता, राहिलेलं थोडंसं राहिले, वाटाणा पण होता शिल्लक. मी वाटाणा बघितलाच नाही, मला वाटलं त्यांनी नाहीच आणला वाटाणा म्हणून हे केलं. आता इथं भात शिजतोय बघा मस्तपैकी शेगडीवर. इकडं वाटाण्याची भाजी, वाटाणा पनीर वाटाण्याची भाजी टाकली, भात शिजवायला लागले. माहीला भूक लागली आहे. रात्री आम्ही काय केलं माहिती आहे का, जे रात्रीचं होतं ना तीच खाल्लं होतं सकाळी. मग त्यामुळे ती मला म्हणलं की आता ह्याच्यावर भागलं आहे आमचं, आम्हाला काय जेवायला नको, परत संध्याकाळी कर म्हणले स्वयंपाक आपलं गरम गरम जेवायला. मग आता काय करायचं, <laughs> एवढं जेवण बनवायचं पटकन आणि शेवटची चपाती राहिली की त्यांना फोन करायचा जेवायला या, मग ती जेवायला येतात, मग जेवायचं. बघा तुम्हाला दाखवते पाठीमागं. तर भात टाकलाय आणि इथं भाजी शिजते आपली मस्तपैकी अशी. खाली मी उतरून ठेवलाय दोन मिनिटासाठी आणि आपला चहा लागलाय उकळायला. आता चहा घेते आधी उकळून आणि चहा पिते बरं का मी आधी, कारण की कामाने लय कंटाळा आलाय मला आता. आता मी अगोदर चहा पिऊन घेते. आणि काल होका तळलं इथं डब्यावर कसं घाण गेली माझ्या, होका हो का इथं सरळ तेलकट झाले डबा. आता मस्त असा आपला चहा होतोय. तर बघा आता भात पण झाला आणि आता चपात्या करायला लागल्या. तर झाली बघा आता चपाती लाटून माझी करायला लागली. भाजी पण शिजली, सगळं झालं आता ओके मध्ये. आता चपात्या लाटायच्या, झाडून काढायचं. तर इथं वाटाणाची भाजी, इथं भात, इथं चपाती केली,
कांदा
इथं कांदा,
मध्ये ठेव.
कढईत भाजी थोडीशीच केली आपली. भात पण थोडासाच केलाय, चपात्या पण थोड्याशाच केल्यात. तर या जेवायला आमची माहीने घेतली जेवायला ताटात.